तो म्हणत होता ह्यो जरांगे पाटील बेवडा आहे, अशी तशी हे त्याचे काही पिलावळ जे म्हणत होती ना, पण ह्यो तर मुद्दे मालासहित हाती लागला होता. याचा आम्ही म्हणजे त्याला धरलं बी त्याला समजा उभं राहायचं का ना, म्हणजे इतके बेकार बेकार परिस्थिती त्याच्यावर ओढवलेली आहे. प्यायची तर पे, पण घरात पी, कोणाच्या चार चौघात जाऊ नका. आणि जर पितच असला तू.
दारूचा विषय निघाला म्हणून काल एका नेत्याला पुण्यामध्ये दारू पिताना पकडलंय असा आरोप होता, काय सांगाल?
नाही नाही, दारू आता कसं असतं, दारू बनवलीच ती प्यायसाठी, ज्याचे त्याच्या शौकसाठी ते पित असते, त्याच्या आपल्या प्रायव्हेट लाईफशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तो बिचारा पिला, पण तो जो म्हणत होता, म्हणजे तो जो कार्यकर्ता म्हणत होता ज्याला धरलं रात्री, तो म्हणत होता ह्यो जरांगे पाटील बेवडा आहे, अशी तशी हे त्याचे काही पिलावळ जे म्हणत होती ना, तुम्ही जे ट्रोल केलं जरांगे पाटील तुम्हाला हाती लागले का, पण ह्यो तर मुद्दे मालासहित हाती लागला होता. याचा आम्ही आमच्या पोरांनी म्हणजे चेकअपसाठी पण नेलं आणि त्याच्या त्या याच्यामध्ये अंश निघाले, म्हणजे मेडिकलमध्ये म्हणजे पुराव्यासहित सापडला. तर असं असतं, म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावर शिंतोडे उतरले ना तर ते स्वतःवर येत असते. हे गव्हर्नमेंट त्या एक्साईजवरच सगळ्यात मोठं, म्हणजे ती सगळ्यात त्यांनी काय केलेलं आहे त्याच्यावरच टॅक्सवरच हे सरकार चालतं. त्याच्यामुळे ते दारू बंद करून आपल्यासाठी हे नाही की बाबा तुम्ही म्हणजे त्याला धरलं बी त्याला समजा उभं राहायचं का ना, म्हणजे इतकी बेकार बेकार परिस्थिती त्याच्यावर ओढवलेली आहे. आणि मी त्याला विनंती करतो, भाऊ प्यायची तर पे, पण घरात पी, कोणाच्या चार चौघात जाऊ नको. आणि जर पितच असला तू तर जरांगे पाटलाला उगं दारुड्या म्हणून असं ट्रोल करू नका. तो या कार्यकर्त्याला सांगून दे, नाही तर कसं होतं, तो हे व्हिडिओ लोक viral करू राहिले.